नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. स्वाभिमानीचे सर्वेसर्वा राजू शेट्टी साहेब यांच्या सूचनेनुसार मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आरगचे चेअरमन माननीय मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात गत गळीत हंगाम सन 2023-24 मधील 200 रुपये अंतिम हप्ता व गळीत हंगाम 2024-25च्या 3700 रुपयांची प्रति टन पहिली उचल देण्यात यावी. तसेच गळीत हंगामामध्ये साखर कारखान्यांनी पहिल्या 50 दिवसात कार्यक्षेत्रातील ऊस गाळप करावा. पुरामध्ये बाधित झालेल्या ऊसाची प्राधान्याने पहिल्यांदा तोड करण्यात यावी. ऊस तोडणी मजुरांची मजुरी वाढवून व नोंदणी वाहतूक FRPमधून कपात करूनही ऊस तोडणीसाठी शेतकऱ्यांकडून एकरी 5 ते 10 हजार रुपयांची मागणी केली जात आहे. यामुळे अशा पद्धतीने लूट करणाऱ्या संबंधित तोडणी वाहतूकदार यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष माननीय भरतभाऊ चौगुले, सुरेश पाटील, बाळासाहेब लिंबिकाई, संजय खोलकुंबे, शैलेंद्र गारे उपस्थित होते.